आयता गोंधळे महाराज हे काय म्हणलंय? रमदार नऊ नऊ गोंधळ असे गोंधळ होतात गावावर मग चतुर्शिंगी कोल्हापुरी तुळजापुरी. तेच महात्मा देवीच्या धार्मिक द्वारला पाच दिवसात तेच भरला सव्वा प्रचा गोंधळ झाला. परंतु या दिवट्यांचं नाव ठेवलं पाहिजे. त्यांचं नाव पाळण्यात ठेवलं असणार, पण आता हातात ड्युटीला नाव ठेवायला पाहिजे. ह्यांचं नाव म्हटलं तर बघा एक गणपती, गणपती नव्हे गजानन महाराज गणपती. बरं, गणपतीचा काय साक्षात्कार का दिसत नाही?
आणि काय
बरं, देवाचा क्रीड असायचं ते ते शाळेला असताना दप्तर घेऊन वजन लपलंय. बरं, ते काच कामाला गेलं, देवाची सोंड सामानगडावर रडायला गेली, इथं बुगडी गट्ट्या जागा नव्हती म्हणून
दूर पडलो की हो.
रडायला नाव लढायला गेली. दहा पाच मारली, दहा पाच जागा पडला, कोणत्या गोऱ्याने उठून सोंड कापली. बरं, देवाची चेष्टा नको, तिला जाऊ दे. ओवाळायचं ते तव्यात, तेलात बुडून तव्यात ठेव.
तिथे त्या तव्यात ठेव, तव्यात ठेव, तेलात
ना देवानंता कै देवा सदानंद, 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 ना देवानंता कै देवा सदानंद.
तेलात बुडवून तव्यात ठेव. हे माहित तेलात बुडवून तव्यात ठेव, हो ठेव, तव्यात ठेव, असं ठेव की.
बरं, एक तिथे मानपान गेला. शालायचं नाव शाला बघा सवारीचा सुडकायो न सूर्यबांधेव चित्रानुगाचा चित्रानुगाचा थोर बाराक मेरे बारा काळा सूर्याच्या सोळा काळा चंद्राच्या त्या दिवशी यांच्या दोन काळा चढत आहेत. बर, देवाची चेष्टा नको, त्याला जाऊ दे. ना देवानंता कै देवा सदानंद, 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 ना देवानंता कै देवा सदानंद.
ये.
बर, दोन दिवस मानपान गेलं. शालायचं नाव शाला काय वांद म्हशी जोडपाचं ठेण आहे. न तेनवा दिटा त्रिकाळ जणू बाण बाता देवांचं सगळं तयार आहे, पण एका प्या डिगेलो न बघितलंय. बर, देवाची चेष्टा नको, त्याला जाऊ दे. ना देवानंता कै देवा सदानंद, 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 ना देवानंता कै देवा सदानंद. बर, तीन दिवट्या मानपान गेला. शालायचं नाव शाला बघा चौथा यो. चौथा म्हणजे आहे बघा दह्यावरचा, दुधावरचा, लोण्यावरचा, ताकावरचा, काय बायकोच्या हातातला,
बायकोच्या हातातला.
नाव चौथा दिवटा आज्ञेचे पुत्र मारुती सीता आणखीन जानकी माता त्या जण भेटवली, त्याला हनुमंतान लंका जाळली. तसं याने काय केलं, शेजारचे खूप खूप जण वाड्यात बोंबलत पार. बर, साक्ष केली, देवाची चेष्टा नको, त्याला जाऊ दे. ना देवानंता कै देवा सदानंद, ना अनंता कै देवाचं दान, ना देवानंता कै देवाचं दान, ना देवानंता कै देवाचं दान, ना देवानंता कै देवाचं दान. बर चार तुट्या मान पान गेलं. शालाचं नाव शाला मारतान लारी आधी मारे मग विचार करी खंडोबा देव देवा सर्व पालीला भक्ताचे कार्यक्षेत्र जाणून लिहिले. देवाचा घोळ घाटी गोळ पहिला कुटुंब शिशे तांब्याचा होता. धारणाले मध्ये अनुकूल केला. मध्ये गेला पांगेरीच्या लाकडाचा देव खडकला टवरून परत येत होता. ठेसलांग पडून फुटून गेला. आता सव्वा चमड्याचा कोटबा झाला. दुष्काळ सगळ्या हानी चाललाय. बर देवाची चेष्टा नको त्याला जाऊ दे, ठेव ठेवायची नाही. ना देवानंता कै देवाचं दान, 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 ना देवानंता कै देवाचं दान.
सांगू.